City News, वसा जनसेवेचा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली शहरामध्ये विधवा, परितक्ता, घटस्फोटित विधुर महिला पुरुषांचा परिचय आणि समुपदेशन मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये दोन घटस्फोटित विधुर जोडप्यांचा साखरपुडा देखील पार पडला. लवकरच हे जोडपी विवाह बंधनात अडकणार आहेत. विधुर विधवा महिलांच्या सक्षमीकरणासाठी पुढाकार घेणारे शिवसाई नागरी सहकारी पतसंस्थांचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय लहाने सर यांच्या नेतृत्वात आणि चिखली आमदार महाले यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा मानस फाउंडेशन आणि आम्ही चिखलीकर यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये एकशे पन्नास पुरुष तर नव्वद विधवा घटस्फोटित महिलांनी पुनर्विवाहासाठी आपली नोंदणी केली आहे. नोंदणी केलेल्या पुरुषांमध्ये अविवाहित तरुणांचा देखील समावेश आहे. City News Buldhana. Vidyavishwa Hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.